Hi, hello, good morning, नमस्कार सर्वांना. Lifestyle with Isha and मॉममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशनचा प्रोग्राम होता, तर ह्या ठिकाणी ब्लॅकबोर्ड रायटिंग बघताय तुम्ही. खूप छान अशी ब्लॅकबोर्ड रायटिंग इथे जान्हवी मॅडमांनी केलेली होती. तर या आहेत जान्हवी मॅम, त्याच हे ब्लॅकबोर्ड रायटिंग करत होत्या. तसंच ही जी रांगोळी दिसते ती पण यांनीच काढलेली होती. तर ह्या दिवशी शाळेत खूप छान असा प्रोग्राम झाला दिवाळी सेलिब्रेशनचा. तर मी तुम्हाला स्कूलमधून पण दाखवते ती कशा प्रकारे आम्ही डेकोरेट केलेलं होता रूम, क्लासरूम. तर बघा, इथे या ठिकाणी दिवाळी सेलिब्रेशनचं पण नाव इथे ब्लॅकबोर्डवर आहे. इथे जे 5 सण आपण साजरे करतो दिवाळीमध्ये ते सर्व डेकोरेशन आम्ही इथे केलेलं होतं. सर्व टीचर्स मिळून खूप छान असा क्लासरूम आम्ही इथे सजवला होता. तर हे आहे वसुबारस, इथे धनत्रयोदशी. त्याच्यानंतर ही आजची लक्ष्मी होती आमची, तर तिच्यासोबत माझा फोटो. आणि हे ब्लॅकबोर्ड रायटिंगवरचं आमच्याच टीचरांनी केलं आहे, साक्षी मॅमनी. नंतर मी इथे सर्व मुलांची एक व्हिडिओ घेतली, जेणेकरून ती माझ्या कायम स्मरणात राहील. त्यासाठी एक क्लिक मी मुलांची इथे घेऊन घेतलेली होती. खूप छान छान बसलेले होते मुलं पण. आणि इथे रांगोळी काढताना दिसत असतील आमच्या मॅम तुम्हाला. खूप छान प्रोग्राम झालेला होता. तर इथे भाऊबीजसुद्धा आम्ही सेलिब्रेशन केलेलं होतं. तर बघा, मुलं किती छान प्रकारे मुली इथे भावांना ओवाळताय. अगदी आपण घरी करतो तशी भाऊबीज आम्ही इथे सेलिब्रेट केली. वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज. या ठिकाणी अगदी छान अशी माहिती मॅडमांनी पण सांगितलेली आहे. प्रत्येक टीचरांनी प्रत्येक सणाची माहिती मुलांना दिली. त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही मुलांकडून जे फटाके असतात ते फोडून घेतले, सुनसुऱ्या ओवाळून घेतल्या आणि इथे विद्यार्थ्यांना मस्त असे मिष्टान्न दिले, दिवाळीचं फराळ.
फिर से.
Okay, see you in next vlog.